सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. तर आजचा आपल्या नवरात्रीचा आहे चौथा दिवस. आजचा कलर होता पिवळा, त्याच्यासाठी तशी पिवळी साडी घातलेली आहे. आणि आजचे जे आपण कुष्मांडा देवीची आराधना पूजा करणार आहोत आणि आजचा कुष्मांडा देवीला आपण मालपोह्याचा नैवेद्य दाखवला असेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून तर कळलाच असेल कशासाठी आहे. तर आपण घरच्या साहित्यात कशा प्रकारे हवन सामग्री तयार करायची आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशा प्रकारे आपण देवी आईचा होम करायचा आणि कशा प्रकारे स्वाहाकार करायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात.
नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीला होम केला जातो, म्हणजे अष्टमी आणि नवमी तिथी ही होमासाठी उत्तम मानलेली आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवतेचा कुलाचार करतच असतो. कुलाचार म्हणजे तरी काय, हवन करणे, कन्यापूजन करणे, देवी आईची ओटी भरणे, हे सर्व आपल्या कुलाचारामध्ये येत असतं. प्रथम आपण बघूया की आपल्या घरच्याच साहित्यात आपण हवन सामग्री कशी तयार करायची. तर इथे मी सगळे हवना सामग्री तयार करण्यासाठी जे जे लागणार आहे ते सगळं एकत्रित करून ठेवलं आहे. आणि हवनासाठीही काय काय लागणार आहे म्हणजे गौऱ्या, हवनाचा तो पुडा आहे तो, भीमसेन कापूर, समिधा, हवनपात्र, हे सगळं मी आधी एकत्रित करून घेतलं. तर इथे आपण हवन सामग्री घरातलीच घ्यायची आहे. ते लवंग, भीमसेनी कापूर, वेलची, जायफळ, जवस, तांदूळ, तीळ, साखर आणि गूळ एवढी सामग्री आपण घ्यायची आहे. प्रथम आपण लवंग, वेलची, जायफळ आहे आणि तो भीमसेनी कापूर आहे तो खलबत्त्यात म्हणा किंवा तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता. मिक्सरला जरा त्याचा उग्र असा वास येईल म्हणून मग मी खलबत्त्यातच कुटून घेतलं. आणि बाकी मग इथे तीळ, जेवढे आपण तीळ घेतो त्याच्या अर्धे जवस घ्यायचे, त्याचे अर्धे जवसाचे अर्धे तांदूळ घ्यायचे, साखर तांदळा एवढीच घ्यायची आणि गूळ पण तांदळा एवढंच घ्यायचं. सगळं आपण एकत्रित मिक्स करायचं. आणि इथे वेलची, लवंग तुम्ही 11-11 घेतले तरीही चालेल. आणि अशा प्रकारे ते सगळं मिक्स केल्यानंतर जे आपण वेलची जायफळ कुटून घेतलेले आहे तेही त्या सामग्रीत असं मिक्स करायचं. आणि त्यामध्ये थोडंसं असं तूप, एक वाटी असं तूप मिक्स करून घ्यायचं, कारण की मग ते आहुती देताना ते छान असं जळतं. आणि मग तो तूप आणि ती सगळी सामग्री अशी एकत्रित छान अशी एकजीव करून घ्यायची, असं एकदम मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला होमासाठी कुठलीही सामग्री अवेलेबल नसेल, म्हणजे जे असतं आपलं होमपुडा जो असतो तोही नसला तरी ही आपण घरच्या घरी सामग्री तयार केलेली तीही हवनात वापरू शकता. कारण की ज्याच्यात आपण वेलची, जायफळ, लवंग टाकलेले त्याच्या आणि भीमसेन कापूर, त्याच्याने छान असा सुगंध येतो आणि स्वाहाकारासाठी गूळ, साखर, तांदूळ आणि तीळ तर लागताच आणि ते पण त्याच्यात असतात, म्हणून मग वेगळा होमपुडा नसला तरी चालतो. इथे आपण मग आता घरच्या घरी होम कसा करायचा तेही आपण बघूया. तुम्हाला प्रत्यक्षात मी मांडणी करून दाखवते आपण कसं होम करायचं. प्रथमतः आता एक पाट घ्यायचं, खाली रांगोळी अशी काढायची, पाटावर लाल वस्त्र असं अंथरून घ्यायचं. नंतर मग गणपतीची पूजा करून घ्यायची, दीप प्रज्वलन करून घ्यायचं. मग दिवा वगैरे लावून झाल्यानंतर मग होम पात्र आहे तो ठेवण्यासाठी अक्षतांचं स्थान द्यायचं, हळद कुंकू व्हायचं आणि होम पात्र तिथे ठेवून घ्यायचं. इथे एक मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे की असं एक ताट घ्यायचं आणि ताटामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि मग हवन पात्र ठेवा, कारण की जरी हवनात जास्त अग्नी झाली आणि पात्र गरम झालं तरी म्हणजे खाली कापड असतं तो जळू नये किंवा लाकडालाही काही होऊ नये म्हणून मग खाली असं थोडं पाणी ठेवलं आणि ताट ठेवलं तर मग त्याची जरी जास्त अग्नी झाली तरी गरम झालं ते पात्र तरी म्हणजे खाली असतं ते कापड जळत नाही किंवा पाटावरही काही त्याचा प्रभाव पडत नाही. मग आणि त्याच्यात थोडीशी अशी वाळू टाकायची, त्याच्याने म्हणजे अग्नी जास्त लवकर प्रज्वलित होते अशी, कारण खालीही पात्र असं जास्त खराब पण होत नाही. त्यानंतर हवन पात्रालाही हळद कुंकू करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये जे आपण गाईच्या शेणाच्या गौऱ्या आणल्यात त्या टाकून घ्यायच्या. गौऱ्या टाकल्यानंतर भरपूर असा भीमसेनी कापूर तुम्ही त्या गौऱ्यांवर टाका, कारण की मग ते अग्नी प्रज्वलित करायला आपल्याला दुसरं काही टाकायचं नसतं, म्हणून मग तो कापूर जळत राहिला तर अग्नी लवकर प्रज्वलित होते. धूप दीप अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर अग्नी प्रज्वलित करायचं आणि मग इथे गौऱ्यांवर एक ते 2 चमचा असे तुम्ही तूपही टाकायचं, म्हणजे गौऱ्या टाकायच्या, थोडा जास्त कापूर टाकायचा आणि मग तूप टाकायचं आणि मग अग्नी प्रज्वलित करून घ्यायचं. मला प्रश्न पडला असेल हवन कोणी करायचा? हवन कोणीही करू शकतो, कोणतीही व्यक्ती. आणि जरी तुम्ही कोणतीही मांडणी म्हणजे अखंड दिवा लावला नसेल, कलश मांडणी केली नसेल, दुर्गा सप्तशती पाठ केले नसेल तरीही तुम्ही घरच्या घरी हवन करू शकता. हवन केल्याने आपल्या घरात खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि त्याला सायंटिफिक रिझनसुद्धा आहे, कारण की अशा धुराने जे हवेत निर्माण झालेले जंतू असतात ते मरून जातात, सूक्ष्म जंतू. आणि वैज्ञानिक आणि धार्मिक दोन्ही कारण आहे आणि आपलं मन आणि घर तेवढंच प्रसन्न होतं. त्यानंतर असे हवनामध्ये त्या समिधा टाकून घ्यायच्या. ह्या समिधा म्हणजे काय, 5 वेगवेगळ्या झाडांच्या त्या काड्या आहेत, म्हणजेच औदुंबर, आंबा, जांभूळ, पिंपळ अशा 5 वेगवेगळ्या वृक्षांच्या त्या काड्या आहेत, त्यांचेच आपण समिधा म्हणून, किंवा तुम्ही इतर कोणती तुमच्या जवळपास असलेली लाकडंही या हवनासाठी वापरू शकता घरातली. आणि स्वाहाकार करताना आपण या 3 बोटांनी, जे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले, आपल्या 3 बोटांनी स्वाहाकार करायचा. आणि स्वाहाकार करताना स्वाहा हे खूप जोरात म्हणायचं. स्वाहा आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपली कुलदेवी आहे ती तिचं तोंड उघडत असते आणि जे काही आपण त्या हवनात टाकत असतो ती ती ग्रहण करत असते, म्हणून स्वाहाकार हा शब्द खूप जोरात म्हणायचा. आणि इथे मी हवन सामग्री दाखवली, तसं तुम्हाला हवन पुडाही विकत मिळेल आणि त्याच्यातलेही तुम्ही हवन सामग्री घेऊ शकता. इथे मी ती पण हवन सामग्री एकत्रित याच्यात ठेवून दिलेली आहे.
आता ही सगळी झाली मांडणी, आपला होम प्रज्वलित झाला. तर मग आता स्वाहाकार कसा करायचा? सर्वप्रथम तर ओम गणपतये नमः स्वाहा असं 11 वेळा म्हणायचं. 11 वेळा मग ओम गणपतये नमः स्वाहा म्हणून आहुती द्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला जसं वाटेल का दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ करून स्वाहाकार केला पाहिजे तर तुम्ही तो करू शकता. श्रीसूक्त म्हणून स्वाहाकार करायचा आहे तर ते करू शकता. तुम्हाला काहीच येत नसेल तर नवार्णव मंत्र आपल्या कुलदेवीचा ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा असंही म्हणून तुम्ही स्वाहाकार करू शकता. तोही तुम्हाला येत नसेल तर ओम कुलदेवताय नमः स्वाहा, ओम कुलदेवताय नमः स्वाहा असं करू शकता. नवार्णव मंत्र किंवा कुलदेवतेचा मंत्र म्हणून 108 वेळा म्हणून तुम्ही स्वाहाकार करू शकता. श्रीसूक्ताचा तुम्ही 16 वेळा म्हणून स्वाहाकार करू शकता किंवा 1 वेळा म्हणून स्वाहाकार, आपल्यावर आहे स्वाहाकार आपण कसा करायचा. त्यानंतर एक आपल्याला म्हणजे ह्या हवनामध्ये खिरीची आहुती नक्कीच द्यायची, कारण खीर ही देवीला अतिप्रिय आहे, म्हणून तांदळाची खीर बनवायची. आणि खिरीची आहुती आपण प्रथम द्यायची नाही, कारण की खीर आणि दूध टाकल्यावर हवन आपला विझू शकतो. म्हणून सगळी आहुती झाल्यानंतर आता बाबा तुम्हाला 108 वेळा नवार्ण मंत्र म्हणून तुम्ही हे होम करणार आहेत आणि स्वाहाकार करणार आहेत, तर मग तुमचे बाबा 90 वेळा झालेले आहे किंवा 99 वेळा स्वाहाकार करून झालेला आहे, मग तो 11 वेळा जो राहील तेव्हा तुम्ही खिरीचा नैवेद्य टाकून स्वाहाकार करू शकता, कारण की मग होम आपला विझायला पण नको. म्हणजेच काय तर सगळ्या आहुती दिल्यानंतर खिरीची आहुती आहे ती शेवटी द्यायची, त्याच्याने मग होम विझायला नको म्हणून. तर अशा प्रकारे आपण घरच्या साहित्यात आणि घरच्याच सामग्रीत छान प्रकारे घरच्या घरी असा हवन करू शकतो. तुम्हाला सांगते मी फक्त हे तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवण्यासाठी एक देवीच्या समोरच असा होम केलेला, पण त्याही दिवशी छान असं वातावरण निर्मिती झालेली. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.